ईश्वरी, सर्वांना नमस्कार. हा, आम्हाला सांग ना, तुला कुठला बाप्पा आवडतो?
कसा बाप्पा?
कृष्ण बाप्पा आवडतो. कसा असतो ग कृष्ण बाप्पा? काय काय असतं त्याच्याकडे?
बसली.
आणि मोरपीस कुठे असतं का?
असं ते.
हो. आणि सुदर्शन चक्र?
असं.
आणि काय करतो सुदर्शन चक्राने?
आणि ॲक्शन मारतो.
हो.
हो.
बापरे,
मोठा असतो. मोठा कृष्ण.
मोठा कृष्ण असतो. आणि लोणी कसा खातो ग?
असं.
हो ना.
असं होतं माता.
यशोदा माता असते, गोमाता नाही.
यशोदा माता असते. किती राधा असते.
दादा.
आणि तू कोण आहे पण?
मी कसं?
तू कृष्ण आहे. आणि मग राधा कुठे आहे?
हो.
आई राधा आहे.
आणि कृष्ण बाप्पा कसा उभारतो दाखवशील?
हा, उभं राहून. थांब थांब थांब.
आणि गोवर्धन?
हा, आणि गोल. हा.
अरे वा.
आणि राधा कशी असते का कृष्णाजवळ? अशी?
आ. आणि कुठला बाप्पा आवडतो ग तुला?
बाप्पा.
तो पण आवडतो?
हो.
आणि त्याच्या हातात काय असतं का?
असं माणूस येते मागे मागे आणि मारतो.
हो, इकडे असते का? आणि त्यांनी काय करतो? हो,
कोणाला?
लागते मारते.
राक्षसांना मारतो.
राक्षसांना मारतो. आणि कोण आवडतो? हनुमान.
हनुमान आवडतो.
आणि तो कसा करतो ग?
वरती जातो.
वरती जातो.
हा
कुठे जातो पण वरून तो?
लागते मारतो.
आणि आम्हाला भजन म्हणून दाखवणार? कोणतं म्हणूया?
असा कसा माया त्याला
हा फंदा असा कसा
हा म्हण.
कसा माया
माया जाळाचा हा फंदा देवाला
नाही ओळखले देवासाठी गावामध्ये गेला शाळेसाठी गावात
शिर्डीला
गेला.
असा कसा?
असा जसा माया जया त्याचा बंदा गणेश.
हां, जय गणेश राहिलं का म्हणायचं का?
हो.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां.
जय गणेश जय गणेश महिमा जय गणेश जय गणेश लक्ष्मण जय गणेश जय गणेश जय गणेश महिमा जय गणेश जय गणेश लक्ष्मण.
जय जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय जय गणेश गणेश रक्ष मां. छान.
शाबास. नारायण.
श्रीमन्नारायण.
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी श्रीमन्नारायण नारायण हरी हरी श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
छान.
छान छान म्हणून दाखवलं एकदम.
हे कोण म्हणतं ग श्रीमन्नारायण नारायण?
पहिलाच म्हणतो.
हो ना.
हो.
भक्त प्रल्हाद म्हणतो ना असं?
हो.
मग काय होतं असं म्हटल्याने? कोण येतं?
पकडतो.
कोण येतं मग असं नारायणा नारायणा म्हटलं की?
कसला बापा येतो.
येतो का?
हो, कसला बापा येतो, इकडून येतो.
इकडून येतो.
हो.
आता श्लोक म्हणूया, श्लोक. हा, श्लोक म्हणूया आपण.
श्लोक राहिले ना.
वक्रतुंड महाकाय सूर्य
कोटी
ते सम.
समाभ
निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा सर्वदा.
देव सर्वकाय सदा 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 युग तुझ तुझा दे माझा पाया उपेश नको गोवंदा अन लघु
तो तुझा रघुवीर समर्थ.
समर्थ.
आणि कुठला?
किती छान.
जा जा
खाई माझी दादा खाणी रूपर तुझे मिठी तुम खाणी ते ते स्वर्गम पादोषी गुरे नमः ही
नमः. आणि कुठलं म्हणशील?
हा, छान छान.
गुरुर् ब्रह्मा.
गुरु गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
किती छान.
सर्वमंगल शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नमो
हा, शाबास.
छान.
हे खाली ठेवायचं. माने घाला, माने घाला.
आता आता नामजप करायचा. नामजप एकदा. आता कशी मुद्रा करायची सांग आम्हाला ईश्वरी. आम्ही कशी मुद्रा करू? अशी करूया का?
अशी का? बरं.
हा, आता काय म्हणायचं सांग, तुझ्या मागे आम्ही म्हणतो.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि दुसरा दुसरा नामजप कोणता करते ईश्वरी?
गणपतीच्या.
हा हा
ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
हा, किती सुंदर केला, छान छान एकदम. आणि तुला परमपूज्य डॉक्टर भेटले?
बेटे
कुठे भेटले सांगा मला. कुठे?
इथे भेटते मी.
तू इथे आली होती तेव्हा भेटले का तुला?
चॉकलेट.
चॉकलेट पण दिले. आणि काय केलं ग?
आशीर्वाद पाहिजे.
आशीर्वाद पाहिजे,
आशीर्वाद पाहिजे असं तू म्हटलं का त्यांना? काय म्हटलं तू त्यांना?
आले पण
आले पण. हा, आणि तुला काय म्हणाले?
पापी देणार.
पापी देणार.
पापी देणार
वा. आणि मग तू ते चॉकलेट काय केलेस?
ते
प्रसाद आहे,
प्रसाद म्हणून.
दिलं मी खाऊन टाकलं.
तू खाऊन टाकले सगळे. अरे वा.
हो
आणि प्रसादाचे कागद कुठे ठेवले चॉकलेटचे?
का
आता ते
ठेवलेत ना कपाटात?
नाही हातात आहे.
मग हातात आहे.
हातात आहे.
आणि ती शिवाजी महाराजांची गोष्ट ग,
हा,
ईश्वरी सांग ना, शिवाजी महाराज काय म्हणतात?
खावा द्या.
असं म्हणतात? कोणाला म्हणतात असं?
खावा द्या करतात.
खबरदार करतात.
खबरदार असं म्हणतात. आणि तो गोमातेला ओढत असतो हो ना, आणि काय म्हणतो, तर तू गोमातेला नाही सोडलं तर खबरदार असं म्हणतात ना.
हात तोडतात.
<laughs>
आणि त्यामुळे त्यांना काय म्हणतात, गोब्राह्मण प्रतिपालक शिवाजी महाराज की
नको काय?
घोषणा घोषणा देता येतात ईश्वरीला?
हो,
कशा देते दाखवा आम्हाला घोषणा.
जय
जय तू जय तू
हिंदू राष्ट्र,
हात
जय तू जय तू जय तू जय तू.
हिंदू राष्ट्र.
हिंदू राष्ट्र.
आणि दुसरी घोषणा कुठली? हर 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 हर.
महादेव महादेव.
अरे वा. ईश्वरी प्रार्थना कशी करते आम्हाला करून दाखव ना एकदा. ईश्वरी काय म्हणते कृष्ण बाप्पाला प्रार्थना करताना? पण
हे कृष्ण, आता मी दूध पिते.
बाप्पा काय? हा,
आणि तू ते वही दिलेली तुला मावशीनी, त्याच्यावर काय लिहित होतीस ग?
चुका लिहित होती? किती चुका लिहिल्यास?
चालत चुकलेले.
4 चुका लिहिल्या. काय चूक झाली तुझी सांग आम्हाला.
कोणती चूक लिहिलीस?
काय?
लले मी आंघोळ लाला.
आंघोळ करताना रडली.
दुका आंघोळ.
डोक्यावर आंघोळ करताना रडली.
डोक्या आंघोळ करताना रडली असं लिहिलं तू?
हो. हो.
अरे वा.
काय करतेयस ईश्वरी? किती चुका मिळाल्या?
आता दाखव ईश्वरी कसे उपाय करते.
मला दे.
आणि
आणि आता
तिकडे.
ठीक आहे,
हे हे
दे मला.
आता तू काय केले ईश्वरी?
उपाय.
उपाय केले. काय होतं उपाय केल्याने?
आता मिळतो.
चैतन्य मिळतं.
हो.
ईश्वरी, ईश्वरी, तुला मोठं होऊन काय व्हायचंय?
संत.
संत व्हायचंय.
हा ते.